ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. वाशी सेक्टर एकोणतीस मधील सुदामा सोसायटीतील इमारतीचा स्लॅब कोसळल्याची घटना आज घडली. इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरील एका रूमच्या हॉलचा संपूर्ण स्लॅब थेट पहिल्या मजल्यावर कोसळला. सुदैवाने घटना घडली त्यावेळी दोन्ही मजल्यावरील सदनिकेमध्ये कोणीही नसल्याने जीवितहानी टळली आहे. या घटनेनंतर मनपा आयुक्त कैलास शिंदे यांनी घटनास्थळी जाऊन आढावा घेतला. या दुर्घटनेमुळे नवी मुंबईतील धोकादायक इमारतींचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. वाशी सेक्टर एकोणतीस येथील सुदामा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी येथे दुसऱ्या मजल्यावरील स्लॅबचा मोठा भाग पहिल्या मजल्यावरील फ्लॅटवर कोसळला. आज एम I D C, गावठाण, सिडको निर्मित व खाजगी इमारती तसेच वाणिज्य संकुलच्या अनेक इमारती धोकादायक झालेल्या आहेत. अतिपर्जन्यवृष्टी तसेच जुन्या तंत्रज्ञानाने केलेले निर्माण कार्य व त्या काळचे बांधकाम मटेरियल याचा परिणाम बांधकामावर होत आहे. भविष्यात अशा घटना घडू नये तसे कोणतीही जीवितहानी व वित्तहानी होऊ नये यासाठी काळजी घेणे व जनजागृती करणे गरजेचे आहे.
स्लॅब पडला, काय नुकसान झालं?
अ, हे ते- अंतर्गत काही कामं चालू होती. अ, दोनशे दोन फ्लॅट नंबरमध्ये अंतर्गत काम चालू होते आणि जे काम करणारे कामगार होते त्यांच्या चुकीमुळं ही घटना घडलेली आहे. ऑलरेडी या इमारतीचं स्ट्रक्चर ऑडिट तीन चार महिन्यापूर्वी करून घेतलेलं आहे. स्ट्रक्चर ऑडिटचा रिपोर्ट आम्ही बघितला, त्यामध्ये ही इमारत धोकादायक वगैरे नाही आहे, फक्त स्पेशल रिपेअर्स करून घेतले पाहिजेत असे ऑब्झर्वेशन्स आहेत. आता आम्ही आजूबाजूचे फ्लॅट खाली करायला लावलेले आहेत आणि याबाबत योग्य ती आम्ही कारवाई करू.
पालिकेतर्फे त्याच्यावरती काय कारवाई करणार आहे का? ज्याने
नाही, करू आम्ही जे अ, आमच्या ऍक्टमध्ये प्रोव्हिजन त्याप्रमाणे कारवाई करू.
सध्याचे रहिवासी त्यांना कुठे
तेव्हा महापालिकेमार्फत अ, व्यवस्था आम्ही राजस्थान भवन किंवा इथं व्यवस्था करतोय. त्यांच्या सोसायटीचे सर्व अ, पदाधिकारी त्यांच्यावर आता चर्चा झालेली आहे. त्यांनी स्वतः व्यवस्था करून घेणार असं म्हटलेलं आहे. नसेल तर आम्ही महापालिका त्याची व्यवस्था करत आहोत.
किती माळ्याची बिल्डिंग होती?
ही G plus G plus six इमारत आहे आणि अ, फक्त जे अफेक्टेड फ्लॅट दोनच आहेत, दोनशे दोन आणि दोनशे एक.